नमस्कार, Aparnas Kitchen मध्ये मी अपर्णा आज तुम्हा सर्वांसाठी करत आहे इम्युनिटी वाढवणारे आणि उन्हाळा स्पेशल असे हे सत्तूच्या पिठाचे लाडू. सत्तूचं पीठ कसे केलेलं आहे ते आपला व्हिडिओ आहेच, पण सत्तूच्या पिठाचे अनेक पदार्थ करतात. जास्त करून विदर्भामध्ये जिथे उष्णता जास्त असते तिथं सातूचं पीठ किंवा सत्तूचं पीठ हे खाल्लं जातं. तर सातूच्या पिठाचे लाडू प्रवासामध्ये किंवा एरवीही मुलांना तुम्हाला द्यायला बारा महिने चांगले, पण उन्हाळा बाधू नये यासाठी मुद्दाम रोज दोन लाडू तरी जरी खाल्लेत तरीसुद्धा चांगले असतात. तर आपण पाहूया झटकेने पटकन होणारे लाडू आहे ते कसे करायचे आहेत ते. आपण सत्तूच्या लाडूसाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे ते पाहूया. इथे आपण दोन कप भरून सत्तूचं पीठ घेतलेलं आहे. ते करताना आपण त्यामध्ये इलायची पावडर घा आहेच घातलेली, म्हणून मी त्याऐवजी इथं सुंठ घेतली किंवा सुंठवडा असेल घरात तरी चालेल, तो एक चमचा घेतलेला आहे. गूळ आपला अर्धा कप आहे. त्यानंतर पाव कप खडी साखर घेतलेली आहे. खडी साखर शरीराला थंडावा देते, आपल्याला माहिती आहे. तुम्ही गुळाऐवजी नुसती खडी साखर वापरलीत तरी हरकत नाही. इथे आपण अर्धा कप घेतलेला आहे साजूक तूप. त्यानंतर इथे आपण बदाम आणि काजू घेतलेले आहेत. असं सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि अतिशय हेल्दी आणि थंडावा देणारे शरीराला असे आपण लाडू पटकन होतात ते कसे करायचे आहेत ते पाहूया. साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स आपण थोडेसे रोस्ट करणार आहे. पुन्हा आपण एक चमचाभर असं हे जे एक पळी आहे मोठी चमचा म्हणजे घेऊन आपण हे सत्तूचं पीठ यामध्ये घालायचं आहे. हे खमंग आहेच, फक्त एकदा हे गरम होण्यापुरतंच आपण दोन तीन मिनटं भाजायचं आहे, म्हणजे याला आणखीन वास चांगला येतो. जर तुम्ही नाही भाजलं तरीसुद्धा चालेल. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि आवडला तर नक्की लाईकही करा. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन लगेच क्लिक करा, म्हणजे आम्ही पाठवलेले प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येतात. तेवढ्यासाठी सबस्क्राईब करावं लागतं. पाच मिनिटं आपण हे परतलेलं आहे, चांगलं खमंग केलेलं आहे आणि सगळंच तूप यात घातलेलं नाही. आता आपण ही खडी साखर मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. यामध्येच ही मी सुंठही घालते. आता हे पीठ गार होत आलेलं आहे, म्हणजे थोडं कोमट आहे, एकदम गारही नको आहे. त्यामध्ये आपण हा सगळा गूळ मिक्स करायचा आहे. जर तुम्ही पावडरचा गूळ हल्ली बरेच जण वापरतात तर तो घेतलात तरी चालेल. हा मला गोडीला छान वाटतो आणि आमच्या सांगलीमधला हा फेमस गूळ आहे, म्हणून मी रेग्युलरली हा वापरते. आपण आता हे सगळं मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करायचं आहे. बारीक तर आपलं ऑलरेडी आहेच.
आपल्याला शरीराला थंडावा देणारे, इम्युनिटी वाढवणारे असे हे लाडू आहेत. तुम्हाला प्रवासात तर खूपच छान तहान तहान होते, त्यामुळे सारखी सतत तहान लागत नाही. मुलांना छोटा खाऊ उन्हाळ्यात काहीतरी लागतं तर त्यासाठी सुद्धा हे तुम्ही करून ठेवा. आणि पीठ कसं केलेलं आहे आपण तोही व्हिडिओ पहा. हे आता आपण दोन बॅचमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात फिरवल्यामुळे गूळ लगेच छान मिक्स झालेला आहे सगळा बघा. आता यामध्ये आपण काय काय घालायचं आहे तर आपण ड्रायफ्रूट्स आहे, त्यानंतर आपण खडीसाखर केली होती. खडीसाखर माहिती आपल्याला थंडावा देते म्हणून आपण दोन्ही निम्म निम्म घेतलंय. तुम्ही कमी जास्त प्रमाण यामध्ये घेऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची, ज्यांना तूप कमी खायचं असेल डाएटसाठी तर त्यांनी ना तसंच डायरेक्ट थोडासा दुधाचा हात लावून वळलं तरीसुद्धा हे पाच सहा दिवस चांगले राहतात. आपण तूप घालूनच करणार आहे. आता आपण ही कढई खाली घेतलेली, गॅसवर नाही आहे, ह्यातच करायचं म्हणजे जास्त भांडी लागत नाहीत. तूप हळूहळू लागेल तसं आपण यामध्ये मिक्स करायचं आहे. सर्व तूप घातलेलं आहे मी, तेवढं लागलं मला. यामध्ये साधारण वीस बावीस लाडू होतील मध्यम आकाराचे. आता हे आपण वळूया. सत्तूच्या लाडूचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असला तर नक्की शेअर करा. आणि तुम्ही मुख्य म्हणजे उन्हाळ्यासाठी अगदी थंडावा देण्यासाठी आणखीन काय करता वेगळं, हे विदर्भ स्पेशल आहेत पण तरीसुद्धा इकडच्या भागामध्ये पण वेगळे वेगळे कोकणामध्ये काय काय पदार्थ केले जातात हे आपल्या बघणाऱ्यांना, व्हिडिओ बघणाऱ्यांना कळू दे ना.